मानसिकदृष्ट्या खंबीर कसे बनावे? मित्रांनो, जेव्हा आपले मस्तिष्क चांगल्या प्रकारे कार्य करते तेव्हाच आपण चांगले विचार करू शकतो आणि जीवनात चांगले बदल घडवू शकतो. जीवनात जर तुम्हाला मोठे निर्णय घ्यायचे असतील, कठीण परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर मानसिकदृष्ट्या मजबूत असणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षण चांगलाच असेल आणि तुम्ही नेहमीच आनंदी राहाल असे नाही. कधीकधी तुमच्या जीवनात असे क्षण येतील जिथे तुम्हाला मोठ्या संकटांचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत अनेकदा असे होते की माणूस संकटांचा सामना करता करता, कठीण परिस्थितीत लढता लढता आपल्या जीवनातून हरून जातो. पण जे लोक मानसिकदृष्ट्या मजबूत असतात ते या कठीण परिस्थितीतून, आपल्या वाईट वेळेतून नक्कीच बाहेर पडतात. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कठीण वेळेतून कसे बाहेर यावे यावर चर्चा करणार आहोत. मी 8 नियम सांगणार आहे, ज्यांना जर तुम्ही जाणले आणि समजून घेतले तर नक्कीच तुम्ही आपल्या कठीण परिस्थितीतून बाहेर पडाल आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या एक मजबूत व्यक्ती बनून जाल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, याला सोडून कुठेही जाऊ नका. मित्रांनो, एकदा एका बौद्ध मठात एक बौद्ध महात्मा आपल्या शिष्यांना मनावर काही प्रवचन देत होते. गुरु म्हणत होते की माणसाच्या मेंदूतील विचार कधी चांगले असतात तर कधी वाईट. जेव्हा चांगले विचार त्याच्या मनात जन्म घेतात तेव्हा तो चांगली आणि कल्याणकारी गोष्टींचा विचार करतो, पण जेव्हा वाईट आणि नकारात्मक भावना जन्म घेतात तेव्हा त्याचे पतन होते. तेव्हाच त्यापैकी राजवंत नावाचा एक शिष्य उठतो आणि गुरूंना विचारतो की गुरुवर, काय असा काही मार्ग आहे का ज्यामुळे आपण आपले मस्तिष्क मजबूत आणि शक्तिशाली बनवू शकतो, स्वतःला मानसिकदृष्ट्या खंबीर बनवू शकतो? गुरु म्हणतात की नक्कीच मी सांगेन, पण त्याआधी मी काही गोष्टी मनावर सांगत आहे ज्या तुम्ही लक्षपूर्वक ऐका. त्यानंतरच आपण सांगू की मानसिकदृष्ट्या मजबूत कसे बनायचे. तेव्हाच तुम्हाला हे सर्व अगदी सहजपणे समजेल. गुरु म्हणतात की जेव्हा आपण काही विचार करतो तेव्हा सर्वात आधी तो विचार आपल्या मेंदूत जन्म घेतो आणि त्यानुसार आपले संपूर्ण शरीर कार्य करू लागते. मानून घ्या की तुम्ही काही दुःखद गोष्टींचा विचार करत आहात तर तुम्ही अगदी शिथिल होत जाता, तुमच्या शरीरातील ऊर्जा कमी होऊ लागते. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही काही उत्साहाच्या गोष्टींचा विचार करत असाल तर तुमच्या शरीरात अमर्याद ऊर्जा वाहू लागते. तुम्ही खरोखरच ऊर्जावान दिसू लागता. याचा अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता की जेव्हा तुम्ही आनंदी असता तेव्हा तुमच्या शरीरात खूप ऊर्जा येते, तुमचा रोम रोम फुलून येतो. असे यासाठी होते कारण तुम्ही आपल्या मेंदूत काही उत्साहाच्या गोष्टींचा विचार केला. शरीर तेच असते तुमचे, पण जेव्हा तुम्ही दुःखी होता तेव्हा तुमचे शरीर अगदी ऊर्जाहीन होऊन जाते. पण जेव्हा तुमचे विचार उत्साहाने भरलेले असतात तेव्हा तुमचे शरीर फुलून उठते. म्हणजेच आपले शरीर कशा प्रकारे कार्य करेल हे सर्व आपल्या मेंदूत उत्पन्न होणाऱ्या विचारांवर अवलंबून असते. आता तुम्हाला माझ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे समजतील. आता आपण सांगणार आहोत की मानसिकदृष्ट्या आपण मजबूत कसे बनावे. गुरु म्हणतात की मी तुम्हाला 8 मार्ग सांगेन. जर तुम्ही त्या 8 मार्गांना आपल्या मेंदूत आणले, तसेच विचार केला तर नक्कीच तुमचे शरीरही तसेच कार्य करू लागेल.
जसे मी आधी सांगितले आहे की जेव्हा तुम्ही दुःखी होता तेव्हा तुमचे शरीर ऊर्जाहीन होऊ लागते, पण जेव्हा तुम्ही आनंदी होता, तुमच्या मनात चांगले विचार येतात आणि तुम्ही आनंदी होता तेव्हा तुमच्या शरीरात चांगली ऊर्जा वाहू लागते. याचा अर्थ असा आहे की जर आपण ते 8 मार्ग जाणले आणि तसेच आपण आपल्या मेंदूत विचार केला तर आपले शरीरही ऊर्जा आणि उत्साहाने भरून जाईल. म्हणजेच आपण मानसिकदृष्ट्या मजबूत बनून जाऊ. आणि खरोखरच जेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनून जाल तेव्हा तुम्ही कठीण परिस्थितीचा सामना अगदी सहजपणे करू शकाल. गुरु म्हणतात की शिष्यांनो, मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा पहिला नियम आहे जे झाले आहे त्याची पर्वा करणे सोडा. गुरु म्हणतात की शिष्यांनो, मला हे सांगा की सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? तेव्हा सर्व शिष्यांनी एकाच स्वरात उत्तर दिले की गुरुजी, सूर्य पूर्वेला उगवतो. मग गुरुजींनी म्हटले की जर मी असे म्हटले की सूर्य पश्चिमेला उगवेल तर तो उगवेल का? सर्व शिष्य म्हणतात की नाही गुरुवर, सूर्य तर पूर्वेलाच उगवेल, आपण त्याचे स्थान, त्याची जागा बदलू शकत नाही. मग गुरु म्हणतात की मानून घ्या पावसाळ्याचा मौसम आहे आणि जर मी म्हटले की पाऊस थांबला पाहिजे तर तो आपल्या बोलण्याने थांबेल का? शिष्य म्हणतात की नाही गुरुवर, ते तर हवामानातील बदलामुळे होईल. जेव्हा हवामानात बदल होईल तेव्हा पाऊस थांबेल. मग गुरुजी म्हणतात की जर मी तुम्हाला म्हटले की थंडीच्या दिवसात गरमी पडू लागली तर असे होणारे तर नाही. शिष्य म्हणतात की गुरुवर, आपण बरोबर म्हणत आहात, हे कधीच होऊ शकत नाही की थंडीच्या दिवसात गरमी पडावी आणि गरमीच्या दिवसात थंडी पडावी. हे हवामान तर निसर्गावर अवलंबून असते, जे आपल्या हातात नाही. मग गुरु म्हणतात की अगदी त्याच प्रकारे जर जी गोष्ट आपल्या हातात नसते किंवा ज्या गोष्टी घटना घडून गेल्या आहेत, जर आपण त्या घटनांना घेऊन वारंवार परेशान होत राहिलो किंवा त्याची खूप जास्त पर्वा करत राहिलो तर काय आपण भूतकाळातील घटना बदलू शकतो? शिष्य म्हणतात की नाही गुरुवर. मग गुरु म्हणतात की जर तुम्ही त्या गेलेल्या घटनांना घेऊन वारंवार चिंतेत राहिला आणि त्या गोष्टीची पर्वा करत राहिला तर तुम्ही परेशान होत जाल. म्हणूनच तुमच्या जीवनात जे काही घडले आहे ते विसरण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा एकमेव मार्ग आहे की तुम्ही आपल्या येणाऱ्या वेळेवर, येणाऱ्या भविष्यावर, येणाऱ्या गोष्टींवर आपले लक्ष केंद्रित करा. गुरु पुढे म्हणतात की मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा दुसरा नियम आहे ध्यान करण्याची सवय लावा. गुरु म्हणतात की गौतम बुद्ध जेव्हा सत्याच्या शोधात निघाले होते तेव्हा त्यांनी खूप सारे उपाय केले, खूप सारे कर्मकांड केले, पण त्या कर्मकांडांमुळे त्यांना फार काही हाती लागले नाही आणि त्यांचे शरीर दुबळे पातळे होत गेले, पण ते सत्याचा शोध घेण्यात असमर्थ राहिले. त्यांच्या गुरूंनी त्यांना खूप सारे कर्मकांड उपाय सांगितले, पण त्या कर्मकांडांचा काही अर्थ नव्हता. शेवटी जेव्हा भगवान गौतम बुद्ध स्वतः ध्यानाच्या अवस्थेत बसले तेव्हा हळूहळू ध्यानाच्या खोलीत गेल्यावर त्यांना त्या सर्व गोष्टी जाणवू लागल्या ज्या गोष्टीच्या ते शोधात निघाले होते. ध्यानाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या सर्व विचारांवर विजय मिळवला. त्यांनी पापी मार्गाला पराजित केले, कामवासनेवर विजय मिळवला, आपल्या प्रत्येक भावनेवर त्यांनी विजय मिळवला. आणि हे सर्व तेव्हाच झाले जेव्हा ते ध्यानाच्या खोल अवस्थेत बसले आणि अनेक दिवस तसेच बसून राहिले. ध्यान केल्याने आपले मन आणि मस्तिष्क खूप शांत होते, ज्यामुळे की जर आपण कोणत्याही वस्तूवर किंवा कोणाबद्दल किंवा कोणत्याही गोष्टीबद्दल जेव्हा विचार करतो तेव्हा आपले पूर्ण लक्ष त्यावर केंद्रित राहते. आपले डोके जास्त इकडे तिकडे भटकत नाही आणि आपण गोष्टी खूप चांगल्या प्रकारे समजू शकतो. ध्यान हाच एक असा मार्ग आहे जो तुम्हाला प्रत्येक प्रकारे तुमच्या मेंदूला मजबूत बनवतो. बौद्ध भिक्षू जर कोणत्याही गोष्टीवर जास्त जोर देतात तर ते ध्यानाच्या प्रक्रियेवर. ते ध्यानात अनेक तास बसून राहतात, ज्यामुळे त्यांचे डोके खूप शांत राहते, त्यांचे मन खूप शांत राहते आणि ज्याचे मन शांत राहते तोच कोणत्याही गोष्टीवर चांगल्या प्रकारे विचार करू शकतो. म्हणजेच तो मन आणि मस्तिष्क दोन्हीने मजबूत होत जातो. ध्यान केल्याने तुमच्या सर्व वासना तुमच्या नियंत्रणात राहतील. तुम्ही आपल्या इच्छेनुसार आपल्या वासनांना आपल्या वशमध्ये ठेवू शकाल. गुरु पुढे म्हणतात की मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा तिसरा नियम आहे, कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका. गुरूंनी म्हटले की तुम्ही सर्व आपल्या मर्जीने जन्म घेतला आहे, आपल्या मर्जीनेच गर्भाची निवड केली आहे, पण माणूस जन्म घेतल्यानंतर ते सर्व विसरून जातो की त्याला काय करायचे आहे, काय नाही, तो कशासाठी जन्मला होता आणि जन्म घेतल्यानंतर तो अनेक प्रकारच्या वासनांनी ग्रस्त होतो. या संसाराच्या मोहमायेत तो खूप जास्त परेशान होतो. तो स्वतःला जाणत नाही, तो स्वतःला विसरून जातो आणि हेच कारण असते की तो वेगवेगळ्या लोकांकडून खूप जास्त अपेक्षा ठेवतो. अपेक्षा दुःखाचे कारण बनते. ज्या कोणत्याही व्यक्ती, वस्तूंकडून तुमच्या अपेक्षा जास्त वाढतील, येणाऱ्या काळात तुम्हाला सर्वात जास्त दुःख त्याच्याकडूनच मिळणार आहे, कारण अपेक्षांवर दुःख अवलंबून असते. दुःख तिथेच असते कारण तुम्ही कोणाकडून तरी खूप जास्त अपेक्षा ठेवल्या आणि ती व्यक्ती तुमच्या अपेक्षांवर खरी उतरली नाही तर सर्वात जास्त दुःख तुम्हाला त्याच्याकडूनच होणार आहे, कारण जेव्हा अपेक्षा तुटते तेव्हा दुःख खूप जास्त होते. म्हणून या सांसारिक या भौतिक जीवनात खूप जास्त अपेक्षा आणि खूप जास्त मोह कोणत्याही व्यक्तीकडून ठेवू नका. तेव्हाच एक शिष्य उठून उभा राहतो आणि म्हणतो की हे गुरुवर, आपण अपेक्षेशिवाय आशेविना कसे जगू शकतो? आपल्या सगळ्यांच्या मनात असते की मला हे करायचे आहे, मला ते करायचे आहे, मला जीवनात उंची गाठायची आहे. अपेक्षेशिवाय तर आपण जीवनात पुढे वाढूच शकत नाही. गुरूंनी म्हटले की काहीतरी मिळवण्याची लालसा, मोठे बनण्याची लालसा जीवनात तुम्हाला नक्कीच उंचीवर घेऊन जाईल. मोठे बनण्याची लालसा स्वतःकडून असते, ना की कोणत्याही व्यक्ती, वस्तू विशेषकडून. मी येथे लोकांबद्दल बोलत आहे की जर तुम्ही असा विचार केला की माझा मित्र माझ्यासोबत नेहमी उभा राहील किंवा माझ्यासाठी नेहमी उभा राहील किंवा तुम्ही जे विचाराल ते समोरची व्यक्ती तुमच्यासाठी तसेच करेल, तर या सर्व गोष्टी खूप जास्त अपेक्षा आणि मोहाला प्रोत्साहन देतात. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका. स्वतःकडून अपेक्षा ठेवाल तर दुःख खूप जास्त होणार नाही, पण जर इतरांकडून अपेक्षा ठेवाल आणि ती अपेक्षा पूर्ण झाली नाही तर दुःख खूप जास्त होईल. अनेकदा असे होते की आईवडील जे आपल्या जीवनात मिळवू शकले नाहीत ते इच्छितात की ती गोष्ट त्यांच्या मुलांनी मिळवावी. ते सारा भार आपल्या मुलांवर टाकतात. मुले त्यांच्या इच्छेनुसार चालली पाहिजेत, त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. त्यांनी जे आपल्या जीवनात मिळवले नाही ते काम आता त्यांच्या मुलांनी करावे. आणि जवळपास यावेळेत तर सगळ्यांचे आईवडील हेच म्हणत आहेत. खूप कमी लोक असतात जे आपल्या मुलांना स्वतंत्र ठेवतात. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या अपेक्षांचा डोंगर आपल्या मुलांवर टाकू नका. गुरु म्हणतात की मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याचा चौथा नियम आहे की पहिल्याच प्रयत्नात अपयश आले तर घाबरू नका.
गुरु पुढे म्हणतात की शिष्यांनो, जर भीती तुमच्यावर हावी झाली तर तुम्ही नक्कीच अयशस्वी व्हाल. आपल्या जीवनात तो माणूस सर्वात जास्त अयशस्वी होतो ज्याला आपले ध्येय मिळवण्याची भीती वाटते. जर भीती तुमच्या जीवनात वाढली तर ती तुम्हाला अपयशाकडे नक्कीच घेऊन जाईल, कारण भीती तुमच्या आत्मबलाला, तुमच्या आत्मविश्वासाला डगमगावून टाकेल, कमजोर करेल आणि तुमचे आत्मबल, तुमचा आत्मविश्वास कमजोर झाला तर तुम्ही निश्चितच आपले ध्येय मिळवण्यात असमर्थ असाल आणि हीच असमर्थता तुम्हाला अपयशाकडे घेऊन जाईल. म्हणून जीवनात जेव्हा तुम्ही आपल्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी पुढे वाढता तेव्हा मनात कोणत्याही गोष्टीची शंका ठेवू नका की मी नापास होईन, जर हे नाही झाले तर ते होईल. या सर्व गोष्टी आपल्या डोक्यात आणू नका, कारण ह्या सर्व गोष्टी तुम्हाला भीतीकडे घेऊन जातील आणि जेव्हा भीती वाढेल तेव्हा अनेक शंका तुमच्या डोक्यात निर्माण होतील. तुम्हाला घबराटही होऊ शकते, तुम्हाला रात्री झोप येणार नाही, मन बेचैन होईल, कारण तुमची भीती तुम्हाला अपयशाकडे घेऊन जात आहे आणि जेव्हा अपयशाचा विचार तुमच्या डोक्यात येईल तेव्हा तुम्ही आणखी जास्त घाबरू लागाल. म्हणून जीवनात जेव्हा तुम्ही ध्येयाच्या प्राप्तीसाठी पुढे जाल तेव्हा मनात कोणतीही शंका ठेवू नका. फक्त आणि फक्त आपल्या कामावर लक्ष द्या. जेव्हा तुम्ही काम करण्यावर लक्ष द्याल तेव्हा तुम्ही कधीच घाबरणार नाही, कारण तुम्ही आपल्या ध्येयाच्या प्राप्तीसाठी काम करत आहात, त्यासाठी जुटला आहात, तर तुमची भीती संपून जाईल आणि जेव्हा भीती संपून जाईल तेव्हा तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. गुरु पुढे म्हणतात की पाचवा नियम आहे मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा, तो हा की जीवनात कधीही स्वतःला दोष देऊ नका. गुरु म्हणतात की जो माणूस जितका जास्त संघर्ष करतो तो तितकाच मजबूत बनत जातो. जितके जास्त तुम्ही मजबूत बनताल तितकेच जास्त तुम्ही लायक होत जाल. म्हणून जर तुम्ही कोणत्याही गोष्टीत अयशस्वी झालात किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या इच्छेनुसार झाली नाही किंवा तुम्ही काही असे काम केले जे करायला नको होते आणि या सगळ्या गोष्टींना घेऊन जर तुम्ही पश्चात्ताप करत असाल, स्वतःला दोष देत असाल, तर हे तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमजोर करत जाईल, कारण स्वतःला दोष देणे खूप धोकादायक असते. हे तुमच्या मेंदूची क्षमता कमी करेल, तुमच्या विचार करण्याच्या, समजून घेण्याच्या शक्तीला कमी करेल, तुमच्या आत्मबलाला, तुमच्या आत्मविश्वासाला कमी करेल. म्हणूनच जीवनात कधीही कोणत्याही कार्यासाठी स्वतःला दोष देऊ नका, कारण जर ते काम तुमच्याकडून झाले नाही किंवा जे तुम्ही विचार करत आहात ते जीवनात करू शकला नाही तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही अयशस्वीच झालात. जर मी म्हटले की हे समोरचे आंब्याचे झाड आहे, यावर सर्वात आधी कोणते जनावर चढेल? हत्ती चढेल, माकड चढेल की गिलहरी आणि की सिंह? तेव्हा सर्व शिष्यांनी म्हटले की गुरुवर, यावर तर गिलहरी आणि माकड सर्वात आधी चढतील. तेव्हा गुरु म्हणतात की तर जर हा हत्ती विचार करू लागला की मी या झाडावर चढू शकलो नाही, जर तो स्वतःला दोष देऊ लागला तर काय हे बरोबर आहे? शिष्यांनी म्हटले की गुरुवर, हे तर चुकीचे आहे, कारण हत्ती तर कधीही झाडावर चढूच शकत नाही, हत्ती तर झाडावर चढण्यासाठी बनलेलाच नाही. गुरु म्हणतात की अगदी त्याच प्रकारे प्रत्येक व्यक्तीच्या काम करण्याची कला, मेंदूचे वेगळे महत्त्व असते. कोणी कोणत्या तरी कामात माहीर असतो तर कोणी कोणत्या तरी कामात. बस आपल्याला याच गोष्टीला समजून घेण्याची गरज आहे. जरुरी नाही की जगातील लोक जसे करत आहेत तसेच तुम्हीही करा. तुम्ही आपल्या प्रतिभेनुसार कार्य करा. जर तुम्ही आपल्या प्रतिभेनुसार कराल तर तुम्ही त्यात नक्कीच यशस्वी व्हाल.
गुरु पुढे म्हणतात की मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा सहावा नियम आहे, आपली ऊर्जा व्यर्थ कामांमध्ये वाया घालवू नका. गुरु म्हणतात की तुमच्या सगळ्यांच्या आत खूप ऊर्जा आहे. कधीही आपली ऊर्जा चुकीच्या कामांमध्ये, चुकीच्या लोकांवर वाया घालवू नका, कारण जर तुम्ही आपली ऊर्जा वाया घालवली तर ती तुम्हाला बर्बादीकडे घेऊन जाईल. म्हणून आपली ऊर्जा आपल्या ध्येयात लावा, कारण आता तुमच्या सगळ्यांजवळ खूप जास्त ऊर्जा आहे. जर तुम्ही सर्व पूर्ण ऊर्जेने आपल्या ध्येयाला जोडले जाल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. पण जर तुम्ही ऊर्जा चुकीच्या ठिकाणी लावत असाल तर तुमची ऊर्जा विखुरली जाईल आणि जेव्हा ऊर्जा विखुरली जाईल तेव्हा तुम्ही कधीही आपले ध्येय प्राप्त करू शकणार नाही. गुरु पुढे म्हणतात की मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा सातवा नियम आहे, ऐका सगळ्यांचे पण करा आपल्या मनाचे. गुरु म्हणतात की शिष्यांनो, पहिले लक्ष देऊन तुम्ही हे शोधा की तुमच्यात किती क्षमता आहे. जर तुम्हाला सगळ्यांना आपल्या क्षमतेबद्दल माहिती असेल तर तुम्ही आपल्या क्षमतेनुसार कार्य करा. भले लाखो लोक तुम्हाला हे बोलतील की तुम्ही हे काम करू शकत नाही, ते काम करू शकत नाही, तर तुम्ही कधीही त्यांच्यावर विश्वास ठेवू नका किंवा त्यांच्यानुसार चालू नका, कारण शरीर तुमचे स्वतःचे आहे. तुम्हाला स्वतःबद्दल सर्वात जास्त तुम्हीच जाणू शकाल. दुसरा कोणी तुमच्याबद्दल तुमच्यापेक्षा जास्त जाणू शकणार नाही. तुम्हाला सगळ्यांना आपल्या आपल्याबद्दल माहिती असेल, आपल्या आपल्या क्षमतेबद्दल माहिती असेल की तुम्ही हे कार्य किंवा कोणतेही कार्य कसे करू शकता. कोणी कोणतेही कार्य खूप लवकर करू शकतो तर कोणी थोडा वेळ लावू शकतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःबद्दल सर्वात जास्त तुम्हालाच माहिती असतील. म्हणून तुमच्यात जी क्षमता आहे, आपल्या क्षमतेनुसारच आपल्या कार्याची निवड करा. आणि जेव्हा तुम्ही आपल्या क्षमतेनुसार कार्य कराल, स्वतःच्या आतल्या आवाजाला ऐकाल, तेव्हा तुम्ही जीवनात नक्कीच पुढे जाल. अनेकदा असे होते की लोक स्वतःच्या क्षमतेला ओळखतच नाहीत. दुसरे लोक जसे म्हणत आहेत ते तसेच करू लागतात आणि आपल्या आयुष्याचा खूप सारा वेळ उगाच वाया घालवतात. त्यांना असे काम करायला सांगितले होते तर तेही तसेच काम करण्यात जुटले, विचार न करता की त्यांची क्षमता किती आहे किंवा त्यांची प्रतिभा त्या कार्यात आहे की नाही. तर असे लोक कधीही आपले ध्येय प्राप्त करू शकत नाहीत, कारण जो माणूस आपली स्वतःची क्षमता ओळखू शकणार नाही तो जीवनात कधीही यश मिळवू शकणार नाही. हे शरीर तुमचे आहे, हे डोके तुमचे आहे. विचार करण्याची, समजून घेण्याची शक्तीसुद्धा तुम्हालाच ठरवायची आहे. तुम्हाला माहीत असले पाहिजे की तुमचे शरीर किती मजबूत आहे, किती शक्तिशाली आहे आणि त्यात किती क्षमता आहे. आणि जर क्षमता नसेल तर आपल्या शरीराची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःच्या आतल्या स्वतःच्या भावनांना ऐकण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या क्षमतेनुसार पुढे वाढा. मग गुरु पुढे म्हणतात की मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचा आठवा नियम आहे, बोला कमी आणि आपल्या कामावर लक्ष द्या. गुरु पुढे म्हणतात की जो माणूस खूप जास्त बोलतो तो आपली ऊर्जा उगाच नष्ट करत राहतो, कारण जो जास्त बोलतो तो विचार कमी करतो, कारण त्याने आपली सगळी ऊर्जा बोलण्यात खर्च केली तर तो विचार काय करणार, त्याला विचार करायला वेळच मिळत नाही. पण जो माणूस कमी बोलतो त्याला विचार करायला जास्त वेळ मिळतो. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीवर किंवा कोणत्याही तत्वावर जास्त विचार कराल तेव्हा साहजिकच तुमच्या डोक्यात अनेक विचार येतील आणि तेच विचार तुम्हाला यशाकडे घेऊन जातील. गुरु म्हणतात की शिष्यांनो, जर मी तुम्हाला काही प्रश्न विचारले तर सर्वात आधी तुम्ही विचार करता, लगेच बोलत नाही. पण जर कोणी येथे बसला आहे आणि तो आपल्या साथीदाराशी बोलत आहे, आपल्या दुसऱ्या गुरुबंधूंशी बोलत आहे, तर तो कधीही आमच्या बोलण्याकडे लक्ष देऊ शकणार.
नाही आणि जेव्हा आम्ही प्रश्न विचारू तेव्हा तो त्याचे चुकीचे उत्तर देईल, कारण तो बोलण्यात आपली ऊर्जा वाया घालवत आहे. त्याने आमच्याकडे तर लक्षच दिले नाही. पण जो शिष्य शांत आहे, आमचे बोलणे लक्ष देऊन ऐकत आहे, तर तो विचार करून पूर्णपणे उत्तर देईल आणि त्याचे उत्तरही बरोबर असतील. म्हणून शिष्यांनो, कमी बोलण्याचा सराव करा. जेव्हा तुम्ही कमी बोलण्याचा सराव कराल तेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीवर, कोणत्याही तत्वावर जास्त विचार करू शकाल, तर साहजिकच समस्येचे समाधान नक्कीच निघेल आणि कमी बोलल्याने तुमच्या ऊर्जेचीही बचत होईल. ती ऊर्जा विचार करण्यात लावा. गुरु म्हणतात की शिष्यांनो, हे होते मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचे 8 नियम. जर तुम्ही सगळ्यांनी विश्वासाने या 8 नियमांचे पालन आपल्या जीवनात केले तर तुम्ही मानसिकदृष्ट्या नक्कीच मजबूत बनाल. मग कोणतीही अडचण, कोणताही अडथळा तुमच्या जीवनात येणार नाही. कोणतीही समस्या आली तरी तुम्ही तिचा दटून सामना करू शकाल. सर्व शिष्य गुरूंचे बोलणे ऐकून त्यांना कोटी कोटी नमन करतात आणि त्यांना समजते की मानसिकदृष्ट्या मजबूत बनण्याचे हे 8 नियम त्यांच्या जीवनात किती हितकारक ठरणार आहेत. ते सर्व गुरूंना प्रणाम करतात आणि त्या दिवसाचं शिक्षण पूर्ण होते. सर्व लोक आपल्या आश्रमात निघून जातात.